कौन करेगा ये जुर्रात?
आपण जाऊ की तिकडलं राज, डोणागिरीच्या कड्यावरूनच यांगायचं.
अव यंगायचं म्हणजे काय माडीचा जिना आहे वय त्यो.
होय की.
होय तर. जिन्या परिसर सोपं काम आहे मर्दा.
कसं काय?
दहा पुरुष कडा असेल बरोबर?
हा बरोबर.
मग माझ्याकडे दोन गडी आहे ती घोरपडे बंधू दोनागिरी परी जाफाकडे चढून जात्यात.
हम्म.
ते वर पोचत्याल आणि दोर बांधत्याल. दोर बांधल्यावर मग चढून जाणार का नाही? हा?
होय पर अख्खा माणूस पेलल असा दोर.
होय.
नवलाजी.
जी धनी.
ये.
आता इतकी गडी एकत्र जमणार म्हटल्यावर थोडी थोडकी कुजबुज होणारच की. आता तीच कुजबुज जर मेटापर्यंत पोचली तारुळा फुटणार, गडाला जागल मिळणार, गनिम सावध होणार. असं होता कामा नये. कुठेतरी दो चौकोसावर बरी जागा मिळायला पाहिजे.
सांगतो. बोचेघळीच्या घाटवाटेवर घिसराच्या अलीकडं डोंगराच्या माथ्यावर उजव्या हाताच्या टेपाखाली एक घळ आहे. त्या घळीखाली गच्च रान आहे. नाईक, आपण गेलोय बरेचदा तिकडं.
जी धनी.
हम्म. तर अंधारल्यावर सगळ्यांनी त्या रानात जमायचं.
वय.
तिथून डोनागिरी कडा किती पडल राज?
ओलिसा खायची. डोंगराच्या कडकडत निघायचं. मोप ढोरवाटा हाय ती. थोडस चाललं का रांगण्याच्या रानातून वर चढलं का मोहर डोनागिरी.
बर, चार कोस असेल का?
होय जी.
मग झालंच. मध्यान रात्रीच्या आधी डोणागिरीचा तळ गाठीतो वले. काय मंडळी, ठरलं?
वय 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 वय.
राज गड घेतला का झुंजार माचीवर इजयाच्या होळीचा भडका उडवून देतो. मग तुमची पावलं लागू द्या गडाला. अन
काय झालं तानाजीराव, थांबलाच?
ते आऊसाहेबांपाशी एक मागणं आहे जी.
काय ते?
आऊसाहेब, निघण्यापूर्वीचा निरोपाचा थाळा मला तुमच्या हातून हवाय.
ताना, तू का उभा?
नाही ते म्या बसतू पर.
आता कसलं पण अन परंतु? बेत जमला नाही का?
तसं नव आऊसाहेब, योग तरी जिन्नस तुम्ही वाढाया हवा.
असं सोयरा, ते लाडवाचं ताट घ्या.
जी.
<laughs>